तर आपण बघतोय की राज्यभरात जसं तापमान आहे, नाशिकमध्ये सुद्धा आपण बघतोय तापमानाच्या पाऱ्यात घसरण झालेली आहे. नाशिककर चांगलेच गारठलेले. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाचा दिवस खरं तर उद्यावरून येऊन ठपलेला आहे. आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये पैसे वाटपाचे आरोप, हाणामाऱ्या यासोबतच एका नामांकित हॉटेलमध्ये सापडलेले पैसे यामुळे राजकीय वातावरण हे खरं तर चांगलंच तापलेलं असताना दुसरीकडे आपण जर बघितलं तर नाशिकमधील तापमानाचा पारा देखील चांगलाच घसरत चालल्याचं दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून थंडी ही गुलाबी वाटत होती. तापमानाचा पारा हा जवळपास चौदा अंशांवरती येऊन पोहोचलेला होता. मात्र आपण जर बघितलं तर आजच तापमानाचा पारा हा जवळपास कालच्या तुलनेत तीन अंशांनी घसरलेला आहे आणि आज बारा पॉईंट सात अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद ही करण्यात आल्यामुळे कुठे तर नाशिककरांना ही जी गुलाबी थंडी वाटत होती ती आज बोचरी अशी वाटू लागलेली आहे. त्यामुळे साहजिकच आपण जर बघितलं तर गेल्या वर्षभरापासून कपाटात ठेवलेले स्वेटर्स, मफलर्स हे खरं तर कपाटाबाहेर निघालेले आहेत आणि ही थंडी जी आहे ती आता नाशिककरांना जाणवायला सुरुवात ही झालेली आहे. आपण जर बघितलं तर आता कुठेतरी मतदानाचा उद्याचा दिवस आहे, त्यामुळे आता एकीकडे ही थंडी पडली असली तरी मात्र नाशिककर हे मोठ्या संख्येने घराबाहेर पडतील आणि आपला मतदानाचा हक्क बजावतील अशीच आशा जी आहे ते आपण सर्व बाळगूयात. Camera Niki Parso, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.